लग्न मंडपात किंवा कोणत्याही समारंभात आचारी बनवतात त्या पद्धतीनं व्हेज कुरमा किंवा नवरतन कुरमा ही भाजी आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, भावनाज होमटाऊन रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये ही भाजी पुरीसोबत वाढली जाते. तसं बघितलं तर ही डिश साऊथ इंडियन डिशच आहे, पण आपल्याकडे सुद्धा ही डिश अगदी चवीनं खाल्ली जाते आणि लग्न समारंभात किंवा कोणत्याही समारंभात आचारी पद्धतीनं अशी डिश नक्की बनवतात. या भाजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मिक्स करून भाज्या घातल्या जातात, त्यामुळे ही भाजी खूप चवदार लागते. तर बघूया आपण याची रेसिपी. तर इथं मी एक कप फ्रोझन मटार घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, बटाट्याची सालं काढून ह्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. एक कप फरसबी इथं मी असे लांबट आकारामध्ये कापून घेतलेली आहे. गाजराचे तुकडेसुद्धा असे लांबट आकारामध्ये कापून घेतलेले आहेत. एक कप घेतलेले आहेत गाजर आणि एक कप फ्लॉवर असे त्याची मी फुलं तोडून घेतलेली आहेत आणि एक कप शिमला मिरची त्याचेसुद्धा असे चौकोनी आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत. इथं फ्रोझन मटरऐवजी तुम्ही साधी मटरही वापरू शकता. आता या सगळ्या भाज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करत ठे करायला ठेवलं आहे. तर सगळ्यात आधी बटाट्याचे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, कारण बटाटा तळायला खूप वेळ लागतो, बाकी भाज्या पटकन तळून होतात. तर इथं तुम्ही भाज्या तळून घेण्याऐवजी पाण्यामध्ये उकडूनही घेऊ शकता, पण तळल्यामुळं पा भाजीला एक छान खमंगपणा येतो, त्यामुळे भाजीची चवही छान लागते. म्हणून मी इथं भाज्या उकडून न घेता तळून घेते. तर फ्लॉवरसुद्धा आपल्याला असं तळून घ्यायचं आहे, लालसर रंगावर सगळ्या भाज्या अशा तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता गाजरसुद्धा तळून घ्यायची आहे, दोन ते तीन मिनटं वेळ लागतो भाज्या तळून घेईपर्यंत. आता फरसबीसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. तरी बघा फरसबीसुद्धा आपण तळून घेतलेली आहे. शिमला मिरचीसुद्धा आपल्याला अशीच तळून घ्यायची आहे. तरी बघा शिमला मिरचीसुद्धा आपली तळून झालेली आहे. त्यानंतर दहा ते बारा मी इथं काजू घेतलेले आहेत, काजूसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर पनीरचे तुकडेसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत, पण पनीर तळून झाल्यानंतर ते डायरेक्ट पाण्यामध्ये घालायचे आहेत पंधरा मिनटं, म्हणजे पनीर आपलं चिवट होत नाही. पंधरा मिनटानंतर ते हलक्या हाताने थोडंसं पाणी त्यातलं दाबून काढून ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर मटार इथं मी फ्रोझन मटार घेतलेली आहे, त्यामुळे ती पटकन शिजते म्हणून मी ती तळून घेत नाही आहे. पण जर साधी मटार जर घेतली तर ती सुद्धा तळून घेऊ शकता.
तर इथं कढईमध्ये मी एक दोन मोठे चमचे तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमच जिरं आणि एक चमच हिंग घालून त्यामध्ये दोन तीन पानं तेजपत्ता आणि दोन तुकडे दालचिनी, पाच ते सहा काळी मिरी आणि पाच ते सहा लवंग घालून हे चांगलं परतून घेतलं होतं. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घातला होता. त्यानंतर दोन टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला टोमॅटो नरम होईपर्यंत शिजवून द्यायचं आहे. आता आपल्याला भाजीसाठी लागणारं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं आणि प दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक मूठभर कोथिंबीर हे आपल्याला ह्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे वाटण आपलं बारीक करून झालेलं आहे. अगदी कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. तर ते मी आपल्या या फोडणीमध्ये घालायचं आहे. तर फोडणीमध्ये आधीच मी एक चमच हळद आणि दोन ते तीन चमचे लाल तिखट मसाला हा घालून ठेवला आहे. तर आता हे वाटण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटू लागल्यावर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यावर ग्रेव्ही छान मिक्स करून घ्यायची आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण देऊन ग्रेव्ही शिजण्यासाठी ठेवायची. पंधरा ते वीस मिनिटांनंतर झाकण काढून आपण बघू शकतो की ग्रेव्ही आपली चांगली शिजलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर ही भाजी एकदम सुकीही नसते किंवा एकदम पातळही नसते, त्यामुळे पाणी घालताना थोडंसं बेतानेच पाणी घालायचं. तर आता ह्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. इथं मी मटार घातलेली आहे आणि ज्या आपण सगळ्या तळून घेतल्या होत्या भाज्या त्या घालायच्या आहेत. तर फक्त पनीर सोडून आपण सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. पनीर आत्ता घालायचं नाही आहे, आपल्याला नंतर घालायचं आहे पनीर. तर सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर आपण भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथं आपली भाजी थोडीशी सुकी वाटते आहे, त्याच्यामुळं परत आणखी मी दोन कप पाणी यामध्ये घालते आहे. आपल्याला भाजी जास्त सुकीही करायची नाही आहे किंवा जास्त पातळही करायची नाही आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे आणि एक दोन चमच किचन किंग मसाला घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आणि परत झाकण देऊन दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायची आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता की ती छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. तर आता ह्यामध्ये पनीर घालायचं आहे. पनीर आपण आधी घातला नाही कारण पनीर जास्त शिजून तो तुटू शकतो, म्हणून आपल्याला पनीर नंतर घालायचं आहे. पनीर घातल्यानंतर परत एक पाच मिनिटासाठी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर भाज्या आपण आधीच तळून घेतल्या होत्या, त्यामुळं भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आपण जे काजू तळून घेतले होते ते ह्यामध्ये घालायचे आहेत आणि एक चमच गरम मसाला घालायचा आहे आणि एक मूठभर कोथिंबीर घालायची. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी कशी छान शिजलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीची हीच अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळही करायची नाही किंवा एकदम घट्टही करायची नाही भाजी. तर आपली भाजी तयार झाली आहे. तर चला सर्व करू. तर ही भाजी खरंच खूप छान लागते, एकदम टेस्टी अशी भाजी होते. यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्या वापरल्यात आणि त्यासुद्धा आपण तळून घेतल्या, त्यामुळं भाजीचा खमंगपणा आणि वाढला आहे. तर ही भाजी पुरीसोबत वाढली जाते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.